हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तसेच गुड मॉर्निंग, कारण मॉर्निंगचा टायमिंग आहे. आणि सर्वात पहिले मी सांगते की हा ब्लॉग कधीचा आहे ते. तर हा जो ब्लॉग आहे ना, हा 18 तारखेचा ब्लॉग आहे आणि आज मी तुमच्यासोबत माझं मॉर्निंगपासून ते सायंकाळी 5 वाजेपर्यंतचं रुटीन शेअर करणार आहे. तर ताईंनो, पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आणि आता टायमिंग सांगते तुम्हाला, आत्ता वाजले होते सकाळचे 7 आणि माझी आंघोळ वगैरे सगळी करून झाली. त्यानंतर किचनमध्ये आले आणि सुरुवातीला ना मी कुकरमध्ये डाळ भात लावत आहे. वरण भात म्हणजे एकत्रच लावते डब्यांमध्ये, कारण पटकन होतं ना त्यामुळे. तर चला आता डाळ तांदूळ मी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतले आणि कुकर आता लावून ठेवलेला आहे. तर आता माठातलं पाणी संपलं होतं म्हणून मग ह्यांनी माठात पाणी टाकून दिलं. आणि हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासोबत खूप छान असा ब्लॉग शेअर करणार आहे. तर ताईंनो, पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करत जा. तर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि नुसतं सबस्क्राईब करून काहीच फायदा होत नाही, तर जे बेल आयकॉन आहे ना ते प्रेस करा, त्यामधलं ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, ज्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचं notification तुम्हाला मिळत जाईल आणि तुम्ही ते लगेच पाहू शकाल. तर चला आता पटकन स्वयंपाकाला लागते, कारण 8 वाजलेले आहेत आणि 10 वाजेपर्यंत यांना कामाला पण जायचं आहे. तर चला आता जाऊयात किचनमध्ये. तर रात्रीच मी किचन क्लीन करून ठेवलं होतं आणि सकाळी उठल्या अगोदर ना आंघोळ वगैरे झाली की मी आधी कुकर लावून ठेवलं, कारण कसं आज ना आरूला सुट्टी आहे आणि वरण भात वगैरे लावून ठेवलं ना तर बाळाला पण खाऊ घालता येतं, त्यामुळे मग आधी वरण भात लावून ठेवलं कुकरमध्ये. त्यानंतर एका साईडला दूध पण तापवायला ठेवलं आणि तुम्ही ते बघू शकता मी रात्रीच किचन क्लीन वगैरे करून ठेवलं होतं, म्हणून जी भांडी वगैरे आहेत ना तर ती सगळी भांडी मला आता ट्रॉलीमध्ये लावायची आहेत आणि भांडी सगळी सुकलेली पण होती, तर आता ती लावून घेते मी. आणि सोबतच ना मी भाजी वगैरे पण चॉप करून घेत होते. तर आज मी बनवणार आहे शिमला मिरचीची सुकी भाजी टिफिनसाठी, कारण टिफिनमध्ये ना जास्त अशी रस्सा भाजी आपण देऊ शकत नाही, थोडीशी सुकी भाजी वगैरे द्यायला लागते. त्यामुळे मग आज मी शिमला मिरचीची मस्त अशी सुकी भाजी बनवणार आहे आणि रेसिपी देखील तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आता आधी ना मी सगळी शिमला मिरची जी आहे ना ती बारीक चॉप करून घेते.
तर आता अशा पद्धतीने मी बारीक चॉप करून घेतलेली आहे शिमला मिरची. त्यानंतर ना कुकर पण झालं होतं आणि दूध पण तापून झालेलं. तर आता दूध खाली उतरून ठेवते आणि लगेच फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आणि सोबतच मी आता शेंगदाणे पण भाजून घेत आहे. तर जी शिमला मिरचीची आपण भाजी बनवणार आहोत ना, तर त्यामध्ये टाकण्यासाठी शेंगदाणे आणि तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने ना शिमला मिरची तुम्ही एकदा तरी करून नक्की पहा, खूप छान होते आणि टिफिनसाठी तर बेस्ट आहे. म्हणजे सुकी भाजी असली ना तर टिफिनमध्ये द्यायला पण सोपं होतं. तर तीळ तुम्ही बघू शकता, थोडेसे तीळ घेतलेत आणि ते पण मी आता छान असे भाजून घेणार आहे. आणि शिमला मिरचीनं बऱ्याच पद्धतीने आपण बनवू शकतो, बेसन पीठ वगैरे टाकून किंवा मग ग्रेव्हीवाली, पण आज मला सुकी बनवायची आहे, त्यासाठी मग तीळ भाजून घेतले. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेली शेंगदाणे टाकलेत, त्यानंतर तीळ टाकायचे आहेत आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या, त्यामुळे टेस्ट खूप छान येते. शेंगदाण्यामध्येच आपण लसणाच्या पाकळ्या वगैरे टाकून बारीक करून घेतलं ना, तर तुम्ही इथे बघू शकता 3 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, बारीक करून शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि आता कढईमध्ये तेल टाकले, तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकायचे आणि त्यानंतर ना जी शिमला मिरची आपण बारीक केली होती ती सगळी कढईमध्ये टाकून द्यायची आणि 1-2 मिनिट आपल्याला झाकण लावून छान अशी शिजू द्यायची आहे. आणि त्यानंतर जे काही आपण बेसिक मसाले ॲड करतो ते यामध्ये टाकायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता शिमला मिरची टाकली, छान असं मिक्स करून घेतलं. नंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं हळद पावडर, चवीनुसार मीठ, काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि थोडासा सब्जी मसाला टाकायचा आहे. आणि एक 10 मिनिट आपल्याला चांगलं झाकण लावून ठेवायचं. तर 10 मिनिटात भाजी छान अशी बनते. तर साईड बाय साईड मी कुकर लावून घेतलं होतं, तर वरण भात पण झालेलं. आणि आता मी डाळ छान अशी बारीक चमच्याने करून घेणार आहे. तर त्यामध्ये मी थोडंसं हळद आणि मीठ टाकलं. तर जेव्हा मी डाळ शिजायला टाकली होती ना, तेव्हा पण हळद थोडीशी टाकली होती, म्हणून मग आता थोडीशी कमी टाकलेली आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने डाळ मी हटून घेतली. त्यानंतर आता वरण भात साईडला ठेवते. तर आता भाजी शिजतच आहे तोपर्यंत मी लगेच कणिक मळून घेणार आहे. आणि पिठामध्ये ना मी थोडंसं तेल टाकले आणि थोडंसं मीठ टाकले. तर आता पटकन कणिक वगैरे मी मळून घेते. तर आता कणिक वगैरे मी मळून घेतलं आणि त्यानंतर ना थोडंसं ना त्याला तेल लावलं आणि आता तेल लावून मी एक 10 ते 15 मिनिट तसंच ठेवणार आहे आणि नंतर चपात्या करणार आहे. तर आता इथे मी वरण भात प्लेटमध्ये काढून घेत आहे, कारण आरूला भूक लागली होती, तर त्यामुळे तर आरूला आता नेऊन देते मी वरण भात आणि त्यानंतर मग स्वयंपाक वगैरे करते. तर इथे आले आता मी किचनमध्ये. नंतर तुम्ही इथे बघू शकता भाजी झालेली आहे, 5 ते 7 मिनटामध्ये छान अशी शिजते. नंतर आपल्याला त्यामध्ये जे आपण तिळाचं आणि शेंगदाण्याचं बारीक पावडर करून घेतलं होतं ना, ते यामध्ये टाकायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा आणि 1-2 मिनिट झाकण लावून ठेवायचं आणि एक 10 मिनटामध्ये भाजी होऊन जाते. नंतर मी आता चपात्या वगैरे करून घेत आहे आणि आता टायमिंग सांगते तुम्हाला. तर आता वाजले होते 9 आणि 10 वाजता यांना कामाला जायचं आहे. तर आता पटकन चपात्या वगैरे मी बनवून घेते. तर आता माझ्या सगळ्या चपात्या वगैरे करून झाल्या आणि ह्यांना ना गरम गरम चपाती वगैरे खायला खूप आवडते, म्हणून मग ह्यांच्यासाठी आधी ताट वाढून घेत आहे. आणि तुम्ही बघू शकता आज जेवणामध्ये आहे चपाती, भात, वरण. वरण ना मी सिम्पल असंच ठेवलं आहे, कारण लहान मुलं आहेत ना, तर मग मुलं तिखट वरण खायला नको म्हणतात, त्यामुळे आज माझा स्वयंपाक वगैरे सगळं झालं आणि ह्यांच्यासाठी मी जेवायला वाढलेलं आहे. तर चला आता पटकन ह्यांना नेऊन देते आणि कसं झालं हे देखील विचारते. आणि आज जेवणामध्ये आहे शिमला मिरचीची भाजी. अहो कसं झालं स्वयंपाक? छान झालं. शिमला मिरचीची भाजी कशी झाली? मस्त झाली. ठीक आहे, करा जेवण. किती वाजता जायचे कामाला? 10 वाजता. शिव बघा कसं खेळत. तर आता ह्यांचं जेवण वगैरे झालं, ह्यांच्यासाठी टिफिन वगैरे पॅक केला आणि आता ह्यांनी जात आहेत कामाला. आणि त्यानंतर मग बाकीचं मी घरातलं काम वगैरे करणार आहे, किचनची क्लिनिंग वगैरे.
गाडी घ्यायची राहते. वरती कवर नव्हतं टाकलं गाडीने.
काय माहिती, लक्षच नाही आपल्याला. हां बाय. ह्यांनी कामाला गेले आणि किचनची क्लिनिंग वगैरे सगळं राहिलं आहे, तर ते सगळं करायचं आहे. आणि आज ना दुपारी मी थोडंसं ना घरातले एक्स्ट्रा भांडे वगैरे असतात ना, ते पण घासायला वगैरे काढणार आहे. आणि थोडीशी ग्रोसरी वगैरे शॉपिंग केलेली आहे, तर ते सगळं भरायचं आहे मला चांगल्या भरण्यांमध्ये वगैरे, ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर प्लीज त्यांना पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आता ह्यांनी कामाला गेले आणि पिल्लू पण झोपले, तर बाळाला ना मी वरण भात खाऊ घातला आहे आणि आरूचं पण जेवण झालं. तर आरूला पण वरण भातच दिला होता खायला, कारण त्यांना वरण भात खाल्ला तर आता पोळी भाजी खात नाही आहे. तर तो त्याचं मस्तपैकी आता अभ्यास करत बसलेला आहे आणि बाळ पण झोपले. तर आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि मी पण माझ्या माझ्या कामाला लागले. तर सकाळी सकाळी ना एवढी झटपट वगैरे कामं करायला लागतात ना, एकदम शक्तिमानसारखी. तर कुणी कुणी हे सिरियल बघितलेलं आहे लहानपणी, मला नक्की सांगा कॉमेंटमध्ये शक्तिमान. तर आज ना सकाळी काय झालं माहिती आहे का, मी पटपट अशी कामं करत होते आणि ह्यांनी काय बोलत होते की हो ते टीव्हीमध्ये बघितलं शक्तिमान कसा काम करतो, म्हणजे कुठं पण जातो लगे पटापट, तर तसं काम करायला लागली आजकाल. तर मी म्हणलं हो, आता लहान बाळ असतं की असे पटापट कामं करायलाच लागतात, नाही तर मग अख्खा दिवस कामातच जातो, त्यामुळे मग पटपट करत आहे. तर असो, तर हेच मला ना ह्यांनी बोलले ना, तर म्हणून मग मला खूप हसायला आलं आणि तो सिरियल पण आठवलं जे लहानपणी आम्ही बघत होतो, शक्तिमान, परत अजून शाकालाका बूम बूम, असे भरपूर असे सिरियल होते जे लहानपणी बघायचो. तर त्या सिरियलची पण मला आठवण आली आणि <laughs> म्हणून मग तुमच्यासोबत पण शेअर केलं. तर आता किचनमध्ये आले, त्यानंतर किचनमधलं सगळं आवरलं आणि जे काही स्वयंपाक वगैरे केलेला होता ना ते सगळं मी लहान भांड्यामध्ये दुसरं काढून घेतलं. आणि तुम्ही नंतर ना हे बघू शकता चहाचं भांडं. तर सकाळी काय झालं माहिती आहे का, मी वरती गेले मशीन लावायला आणि तोपर्यंत सगळं चहाचं भांडं ना म्हणजे खराब झालं. म्हणजे काय झालं, पूर्ण चहा वगैरे आटून गेला आणि करपून गेलं. तर त्यामुळे मग तो भांडं इतकं घाण झालं होतं चहाचं, तर ते सगळं पातेलं मी व्यवस्थित घासून क्लीन करून घेतलं. आणि आजकाल काय होतं माहिती आहे का, एक काम खतम नाही होत की लगेच दुसरं समोर येऊन म्हणते थांब बाई हे पण करायचं तुलाच. तर मग चहाचं भांडं वगैरे पण मी क्लीन केलं आणि त्यानंतर ना विंडो खालचे जे स्टाईल वगैरे आहेत ना ते सगळं पण लगेच हात मी क्लीन करून घेतल्या, कारण तिथं पण तेलाचे ना तेलकट वगैरे डाग वगैरे पडतात, त्यामुळे थोडंसं सकाळीच लगेच करून घेतलं ना तर मग ते डाग वगैरे जिद्दी होत नाहीत आणि आपल्याला साफ करायला पण सोपं जातं. तर त्यामुळे ते करून घेतलं. नंतर जे सिंक आहे ना, भांडे वगैरे घासल्याच्या नंतर ना सिंक पण लगेच मी क्लीन करून घेते, त्यामुळे पूर्ण जे भांड्याचा वास वगैरे असतो ना तो पण निघून जातो. आणि जे मच्छर असतात ना बाबा बारीक बारीक पाण्यामुळे वगैरे होतात, ते पण होत नाहीत किचनमध्ये. तर तुम्ही ते बघू शकता. अशा पद्धतीने गॅस वगैरे क्लीन केला, काउंटर टॉप पण वगैरे सगळं क्लीन करून घेतलं, भांडे वगैरे पण घासून झाले आणि आता माझं किचनचं जे काम आहे ते खतम झालेलं आहे. तर चला आता जाणार आहे समोरच्या रूममध्ये, कारण तिथली सगळी कामं जी आहेत ती बाकी आहेत, म्हणजे घराची साफसफाई बाकी आहे. तर किचनचं तर झालेलं आहे, तुम्ही ते बघू शकता. अशा पद्धतीने मी किचन आवरून घेतलं आहे आणि पिल्लूचा पण आवाज येतोय, तर आता पिल्लूला घेते थोडा वेळ आणि त्यानंतर मग समोरच्या रूममध्ये येते. तर आता बाळाला घेतलं होतं थोडा वेळ, तर बाळ परत झोपलेलं आहे आणि त्यानंतर मी आलेली आहे समोरच्या रूममध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता टावेल वगैरे इकडे तिकडे आंघोळ झाली की सगळेजण टाकतात आणि मग नंतर मी बाहेर जाऊन ती वाळायला सुकवायला टाकत असते. तर आता ते झाल्याच्यानंतर हा जो टेबल आहे ना टीव्ही खालचा, तर तिथं ना सारखं काही ना काही वस्तू वगैरे ठेवतच राहतात आमच्या घरात. तर मग ते सगळं टेबल वगैरे आवरला, पुसून घेतला. त्यानंतर सोफा वगैरे पण क्लीन करून घेत आहे. आणि बाळासाठी ना ही छोटी खुर्ची आरूची ना, आरूच्या पहिल्या बड्डेला घेतली होती, ती पण आम्ही काढली आहे, कारण तो ना मोठ्या खुर्चीवर बसायचं बघत होता आणि त्याला बसता येत नव्हतं, मग त्यासाठी छोटी खुर्ची काढली त्याच्यासाठी. आणि त्यानंतर ना पूर्ण घरामध्ये झाडून वगैरे मारून घेतलेलं आहे.
घरातलं सगळं काम झालं, लादी वगैरे सगळं पुसून घेतले. आता ही चटई वगैरे ठेवून देते इकडे. आणि किती जरी आवरलं ना तरी मुलं जशाला तसंच वापस करून ठेवतात घर असं, पण आवरायला तर लागतंच, कारण किचनमधलं सगळं आवरलं, घरातलंही सगळं आवरलं, झाडू पोछा वगैरे सगळं झालं. आणि आता मी तुम्हाला भेटते 2 वाजता, कारण पाणी आलं आहे, आता मला पाणी भरायचं आहे. तर हे बघा मोटर वगैरे लावली आहे मी, तर आता पटकन पाणी वगैरे भरून घेते. आणि <laughs> एक झालं की एक काही ना काही काम निघतच असतात घरात, असो पाणी वगैरे भरते. त्यानंतर 2 वाजता मग तुम्हाला भेटते. आता 2 वाजलेले आहेत आणि आरू चा पण अभ्यास वगैरे झाला आणि शिव पण उठलेला आहे. तर आरू आणि शिव आता छान असं TV बघत बसले आहेत आणि मी आलेली आहे किचनमध्ये. तर माझं सगळं काम झालं होतं, तर म्हणलं चला आपल्याकडे थोडासा टाईम आहे, तर पटकन जे काही ह्याने डाळी वगैरे आणलेल्या आहेत ना त्या सगळ्या भरण्यांमध्ये भरून वगैरे घ्यावं. तर ह्या ज्या ना भरण्या आहेत त्या आम्ही ऑनलाईन ऑर्डर केलेल्या होत्या आणि आम्हाला खूप आवडल्या. तर म्हणलं चला आज ह्याचं उद्घाटन करून टाकावं, कारण बरेच दिवस झाला आणून ठेवलं, पण ह्याच्यात काही सामान वगैरे मी भरत नव्हते, कारण स्टीलचे डबे आहेत ना भरपूर होते माझ्याकडे, तर त्यातच मी टाकून ठेवत होते. पण मी म्हणलं चला या भरण्यांमध्ये आज भरून ठेवावेत, कारण दिसायला पण खूप छान दिसतात आणि मेन म्हणजे ना जे पण आपण डाळी वगैरे ह्यामध्ये ठेवतो ना तर लगेच दिसतात आणि त्यामुळे मग आपल्याला घ्यायला सोपं जातं. सकाळी कशी गडबड असते तर पटकन स्टीलच्या डब्यामध्ये सापडत नाही पटकन, कारण हे डब्बा बघा ते डब्बा बघा, मला तर असंच व्हायचं, विसरून जायचे मी डाळी ठेवल्या की. तर त्यासाठी मग मी या भरण्या मागवल्या होत्या. तर आता सुरुवातीला ना सगळ्या भरण्या मी घासून घेणार आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे आणि त्यानंतर ना उन्हाला ठेवणार आहे, जेणेकरून त्या चांगल्या सुकाव्यात, कारण यामध्ये ना मी थोडंसं कडधान्य आणि डाळी वगैरे ठेवणार आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, थोडंसं ओलं जरी राहिलं ना तर लगेच डाळींना किडे वगैरे होतात. तर जेव्हा पण आपल्याला डाळी वगैरे भरायच्या असतात ना तर त्यावेळेस आपण ज्या पण भांड्यामध्ये भरणार आहोत ना तर सुरुवातीला ती भरणी असो किंवा मग डब्बा असो, ते सुरुवातीला घासून घ्यायचा, उन्हाला छान असं सुकवून घ्यायचा, त्यानंतर पुसून घ्यायचा आणि नंतरच डाळी वगैरे भरायच्या. त्यामुळे काय होतात, किडे वगैरे होत नाहीत. आणि तरी देखील किडे वगैरे होत असतील ना तर त्यामध्ये काय करायचं, जे कढीपत्ता असतो ना बघा, तर ते चांगला धुवून घ्यायचा, त्याला चांगलं सुकवायचं आणि डाळीमध्ये किंवा कडधान्यामध्ये ते थोडासा दोन दोन असे पानं टाकून ठेवायचे, त्यामुळे पण किडे होत नाहीत. तर मी तर अशा पद्धतीने करत असते. सगळ्या भरण्या वगैरे मी इथे धुवून ठेवल्या हे बघा.
आता सगळ्या भरण्या वगैरे मी धुवून ठेवल्या, हे बघा इथे ठेवल्यात आणि झाकणं वगैरे पण धुवून ठेवलेत. तर आता उन्हात नेऊन ठेवते जेणेकरून ते लवकर सुकावेत आणि मला सगळे सामान भरता यावं. तर चला बाहेर नेऊन ठेवते. तर आता सगळ्या भरण्या वगैरे धुवून झाल्या, त्यानंतर ना ते मी उन्हामध्ये सुकायला ठेवलेत. आणि इथे मी काय करत आहे, तर इथे जे मिक्सर आहे ना ते खूप घाण झालं होतं, तर आज मी मिक्सर व्यवस्थित क्लीन करून घेणार आहे. तर जो काय आपल्याकडे ब्रश असतो ना बघा, जुना ब्रश जे आपण यूज करत नाही तो घ्यायचा आणि जे आपण मिक्सरचं भांडं वगैरे लावतो ना तर तिथे त्या फिरकीपाशी ना तो खूप घाण बऱ्याच वेळेस अटकत असते. आणि मला काय झालं माहिती आहे का, जे छोटं मिक्सर आणलेलं आहे ना मिक्सर ग्राइंडर, तर ते आणलं ना तेव्हापासून या मिक्सरकडे काही मी बघतच नाही. म्हणून मग ते काय झालं, एक दोन वेळेस मी याच्यात काढलं आणि त्यानंतर मग विसरून गेले. नाही तर मग नेहमी काय करायचे, लगेच पुसून घ्यायचे, तर ह्यावेळेस विसरून गेले म्हणून मग तो खूप घाण झालेलं. तर मी म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावं की मिक्सर कसं क्लीन वगैरे करायचं. तर जे मिक्सरची मधली फिरकी आहे ना ती तर इझिली क्लीन होत नाही, तर त्यावेळेस काय करायचं, अशा पद्धतीने ब्रश आहे ना, ब्रशला पूर्ण तो कपडा वगैरे गुंडाळायचा आणि त्याने व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं. आणि जे साईडला तुम्ही बघतायत ना बघा, तर तिथे पण बऱ्याच वेळेस खूप घाण अटकते, तर त्यावेळेस अगरबत्ती किंवा मग एखादी काडी वगैरे घ्यायची आणि त्याला ना असा कपडा वरतून लावायचा आणि ते जे घाण वगैरे आहे ना ते काढून घ्यायची तिथून आणि नंतर स्वच्छ कपड्याने ना पुसून घ्यायचं. लगेच मिक्सर एक 5 ते 10 मिनटामध्ये पूर्ण मिक्सर वगैरे क्लीन होतं. तुम्ही इथे बघू शकता आधी मिक्सर कसं दिसत होतं आणि आत्ता किती व्यवस्थित आणि क्लीन दिसत आहे. तर दुपारच्या वेळेमध्ये मी ही सगळी कामं करत असते, तर तुम्ही कोणकोणती करता मला नक्की कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर ना जे मिक्सरचं जे पिन आहे ना तर ते वायर वगैरे पण खूप घाण होतं, तर ते पण आपल्याला लगेच हात पुसून घ्यायचं आहे. तर आता टायमिंग सांगते तुम्हाला, तर आता वाजलेले आहे 3 आणि दुपारच्या वेळेत मी ही सगळी कामं करते आणि मी करते म्हणून तुम्हीही करावी असं काही नाही आहे ताईंनो. तर माझं जे रुटीन आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्हाला जसा वेळ भेटेल तसे तुम्ही काम करत जा. आणि आता 3 वाजले होते, तर मी लगेच आरूचा आता अभ्यास वगैरे घेत आहे, कारण तो मनानं करतो पण थोडंसं आपण पण लक्ष देणं खूप जरुरी आहे. म्हणून मग त्याचा एकदा होमवर्क वगैरे त्यानं केलेला आहे की नाही मी चेक करते.
हा,
काय करायला तू?
हे कलर लावते.
अभ्यास करायला? करा कंप्लीट, पटपट करा. हे पण राहिले बाबू लिहायचं.
हा मम्मी, मला माहित नाही करत हे. मम्मा, मला हे माहिती आहे कसं करायचं, हे नाही माहित.
ठीक आहे, हे मी सांगते तुला कसं करायचं, ठीक आहे?
हा.
तुला जे येतंय ते आधी कंप्लीट कर. ठीक आहे. तर आता थोडा वेळ मी आरूचा अभ्यास घेतला आणि त्यानंतर ज्या भरण्या वगैरे आहेत ना त्या पण सुकल्या होत्या, तर लगेच मी ते कपड्याने वगैरे पुसून घेतलेले आहेत, ते एकदम ड्राय झाल्यात, तुम्ही ते बघू शकता. आणि त्यानंतर ना आता लगेच मी सगळ्या भरण्यांमध्ये ना सामान वगैरे भरून ठेवणार आहे. तर खाली सांडू नये त्यासाठी मग खाली एक प्लेट ठेवले, तर त्यामध्ये आता मी ज्या काही डाळी वगैरे आहेत, तांदूळ वगैरे आहेत ते सगळं भरून घेते.
तर आता सगळ्या भरण्यांमध्ये मी सामान भरून ठेवले, तुम्ही ते बघू शकता. सुरुवातीला तांदूळ, तुरीची डाळ, मुगाची डाळ, मसूर डाळ आणि ही जो हिरवा वाटाणा असतो ना तो, काबुली चणे आणि जे मूग आहेत ना ते, तर मूग मी यूज केले होते म्हणून मग थोडेसेच होते ते तेवढेच भरण्यामध्ये भरून ठेवले. तर चला आता झाकणं वगैरे पण मी सगळे पुसून सगळ्या भरण्यांना लावून घेते. तर आता सर्व भरण्यांमध्ये मी सामान वगैरे भरून ठेवलं आणि तुम्ही ते बघू शकता किती छान अशा भरण्या दिसत आहेत. लगेच रॅकवर पण मी नेऊन ठेवल्या. आताच मी सगळ्या भरण्यांमध्ये सामान वगैरे भरलं आणि पिल्लू खेळतच आहे. तर पाणी पण चालूच आहे अजून अजून तुम्हाला मोटरचा आवाज येत असेल बघा. तर मिक्सर देखील मी क्लीन केलेला आहे. तर अशा पद्धतीने दुपारच्या वेळेत मी ना छोटे मोठे कामं करत असते, जेणेकरून आपलं रोजचं काम आहे ना थोडंसं सोपं होतं. आणि तुम्ही कशा पद्धतीने करता मला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला हे देखील कमेंटमध्ये सांगा. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, तसेच व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांनी काळजी घ्या. परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye.